नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी कर्मचारी पेन्शनधारकांना दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून वाढीव महागाई भत्ता लागू करण्यात आलेला आहे. सदर केंद्र सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे राज्यातील कर्मचारी पेन्शनधारकांना कधी मिळणार असा प्रश्न राज्य कर्मचाऱ्याकडून येत आहे. याबाबतची सविस्तर अपडेट पुढीलप्रमाणे पाहूया. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना माहे जानेवारी दोन हजार पंचवीसपासून वाढीव दोन टक्के महागाई भत्ता लागू करण्यात आलेला आहे. यामुळे केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांचा एकूण महागाई भत्ता पंचावन्न टक्के इतका झालेला आहे. एप्रिल महिन्याच्या वेतनासोबत वाढीव डी ए डी ए फरक अदा होणार. केंद्र सरकारने जारी केलेल्या अधिसूचनानुसार केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना माहे एप्रिल पेड इन मे महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत वाढीव दोन टक्के डी ए सह माहे जानेवारी ते मार्च महिन्यातील डी ए फरक अदा करण्यात येणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना डी ए वाढीचा लाभ कधी? तर केंद्र सरकारने डी ए वाढ लागू केल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांचा सदर डी ए हा लाभ विलंबाने लागू होत असतो. द दरवर्षीचा विचार केला असता राज्य कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी महिन्यातील डी ए वाढ ही सप्टेंबर महिन्याच्या वेतनासोबत फरकासह लागू केली जाते. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव दोन टक्के डी एचा लाभ करिता आणखीन चार महिन्याची वाट पाहावी लागणार आहे निश्चित आहे. सदर डी ए वाढीनंतर राज्य कर्मचाऱ्यांना एकूण डी ए केंद्र सरकारप्रमाणे पंचावन्न टक्के होईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.